कोण?
आत येऊ शकते का मी?
पण तुम्ही कोण?
ते तुमचं घर भाड्याने आहे असं लिहिलेलं होतं बाहेर बोर्डवर.
हा हा.
हां, त्याच्यासाठीच आले आहे मी.
या या या. तुम्हाला भाड्याने खोली पाहिजे का?
हो, ते काय ना, मी गावावरनं आलेली.
हो.
इथे मला जॉब बघायचा होता सिटीमध्ये, चांगला जॉब बघायचा होता, त्याच्यासाठी मी इकडे आले.
अच्छा अच्छा.
हां, तर मला राहायला घर नाही आहे, त्याच्यामुळे मी रेंटने घर बघते.
या ना, बस बस. अच्छा, म्हणजे तुम्ही जॉब बघायला इकडं आलेले आहे का?
हो, मी जॉब बघायला इकडे आले.
काय शिक्षण झालं आहे तुमचं?
माझं ग्रॅज्युएशन झालं आहे.
ग्रॅज्युएशन झालं आहे का?
हां, BSc graduate आहे मी. एका कंपनीतनं ऑफर आली होती मला इकडून.
हां.
त्याच कंपनीत उद्या इंटरव्ह्यू द्यायचा आहे मला.
असं आहे का?
हां, तर मी जास्त लेट नको व्हायला म्हणून मी डायरेक्ट इकडे आली आणि मग रूम शोधत होती.
हो का?
हो.
म्हणजे तुम्ही गावाकडे राहता का मग?
हो, मी गावाकडे राहते.
अच्छा, तुम्हाला रूम तर मिळेल.
कसं राहील रेंट डिपॉझिट वगैरे कसं राहील?
हे बघा, भाडं तर आम्ही 5,000 रुपये महिना घेतो.
5,000?
हो, आणि डिपॉझिट 25,000.
अच्छा, पण आता डिपॉझिट द्यायला तर पैसे नाही आहे माझ्याकडे, पण मी भाडं वेळेच्या वेळी देईल तुम्हाला.
पण मग विदाऊट डिपॉझिट आम्ही खोली देऊ शकत नाही ना.
हे बघा, माझे आईवडील खूप गरीब आहेत आणि आमची परिस्थिती नाही आहे तेवढे पैसे भरण्याची. आता मी जॉब शोधायला आलेली आहे. मला जसा जॉब मिळाला तसं मी तुम्हाला डिपॉझिट पण देते आणि भाडं पण देऊन टाकेल.
असं आहे का?
हो.
चालेल. हे बघा, आता तुमची परिस्थिती नाजूक आहे, त्याच्यामुळं मी घेतो ॲडजस्ट करून. तुम्हाला रूम दाखवतो, चला.
अच्छा.
हा बघा, हा किचन आहे.
अच्छा.
इथं सगळ्या वस्तू आहेत.
हं, हं.
तुम्हाला घरून काहीच आणायची आवश्यकता नाही. फक्त अंगावरचे कपडे असले तरी ओके.
हं.
तुम्हाला फक्त बाजारातून भाजीपाला आणायचा, थोडासा आटा आणायचा, स्वयंपाक करून तुम्ही खाऊ शकता. इथं काहीच म्हणजे कमतरता नाही. आलं लक्षात?
चालेल.
तसं मी बरंचसं सामान भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला सध्या एक महिना तरी काही आणायची आवश्यकता नाही.
बरं.
इकडं बेडरूम आहे.
छान आहे बेडरूम पण छान आहे.
बघून घ्या.
हो हो.
तुम्ही या बेडरूममध्ये अभ्यास करू शकता. इथं झोपायला व्यवस्थित व्यवस्था आहे. कसा वाटला बेडरूम?
छान आहे, छान आहे, पूर्ण घर छान आहे.
हा,
तुम्ही कुठे राहता?
मी याच घरामध्ये राहतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही पेन गेस्ट ठेवताय का मला?
हो,
अच्छा.
कारण मी एकटा राहून काय करू नाही का. थोडंफार भाडं आलं, डिपॉझिट आलं, त्याच्यावरती माझं उदरनिर्वाह होईल ना.
हां हां, बरोबर.
बरोबर आहे का नाही? त्या बाजूला एक रूम आहे आणि हॉल आहे, त्या बाजूला मी राहील आणि इकडे या बेडरूममध्ये तुम्ही राहू शकता. किचन आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे.
हां चालेल.
असं म्हणजे तुम्हाला अडचण नाही.
चालेल चालेल.
या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे.
हम्म.
तुम्हाला हो हो, ठेवा.
मी बॅग ठेवते माझी.
आता तुम्ही आराम करा, थकले असाल ना.
हो हो, चालेल, आराम करते.
आणि काय अडचण आली तर मला आवाज द्या.
काय नाही.
चालेल.
चालेल. रूम छान आहे, एकदम छान आहे. घरमालक पण किती चांगले आहेत. बिना डिपॉझिटचं रूम दिलं मला. चांगलं आहे. आता जॉब बघते, उद्या जाऊन इंटरव्ह्यू देते. हां, खूप थकली आहे, थोडंसं आराम करायला पाहिजे.
काही टेन्शनमध्ये दिसते.
अहो, मी एक महिना झाला मला जॉबच नाही मिळत आहे. आणि ज्या कंपनीच्या भरोश्यावर मी इकडे आली होती त्या कंपनीत इंटरव्ह्यू देऊन झाल्यानंतर त्यांनी मला नाही सांगून दिलं.
अरे बापरे,
तर आता मी काय करायचं मला काही समजतच नाही.
जवळजवळ एक महिना झाला, तुमचं भाडंही आलं नाही. म्हटलं आज भाडं घेऊ तुमच्याकडून.
नाही अहो, पैसे नाही आहेत माझ्याकडे. जॉबच नाही लागला, त्याच टेन्शनमध्ये बसली होती मी.
आता कसं ॲडजस्ट करायचं मोठा प्रश्न आहे ना. तुम्हाला जॉब नाही, मला भाडं मिळून नाही राहिलं.
मग तुम्ही मला आता इथून काढून टाकाल?
हे बघा, मी तुम्हाला थोडं समजून घेतलं, पण आता किती समजून घ्यायचं त्याची पण एक मर्यादा आहे ना. हां, तुम्ही म्हटल्या माझी परिस्थिती चांगली नाही, मी डिपॉझिट सोडून दिलं, तुम्हाला रूम दिली. आता तुम्ही माझा जॉब लागलेला नाही, मी तुम्हाला भाडं देऊ शकत नाही, म्हणजे आता काय बोलायचं मग सांगा.
जाऊ द्या साहेब, मी जाते इथून. उगाच तुम्हाला पण त्रास. पहिले तुम्ही डिपॉझिटला माफ करून दिलं आणि आता परत घर भाडं नाही माझ्या मनाला पटत आहे. निघते मी.
अगं मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक. ठीक आहे, आता तुला नाही जॉब मिळाला, आता तूच काय करणार नाही का?
अहो, मी तो इंटरव्ह्यू दिल्यानंतर पण मी खूप जॉब पाहिले, पण मला एक पण जॉब मिळाला नाही. मग पैसे येतील कुठून? आणि माझ्या घरच्यांना पण पाठवायचे होते पैसे, पण त्यांना कुठून पाठवू? त्यांना काय सांगू मी? मला अजून जॉबच मिळालेला नाही. ते सुद्धा माझ्यावर अवलंबून आहे.
अरे बरं, तुम्ही ते सामान राहू द्या, तुम्ही बसा बसा बसा, जायची काही नका करू. थोडं तुमच्याजवळ बसलं चालेल का?
हां बसा ना, तुमचंच घर आहे. मी तर पाहुणी इथं.
हे बघा, आता एक थोडं मोकळं बोललं तर चालेल का?
बोला ना, बोला.
तुम्हाला राग येणार नाही ना?
नाही हो, मला कसला राग.
हे बघा, आता तुम्हाला जॉब नाही आहे, घरी पण तुम्हाला पैसे द्यावे लागतात.
हो.
आता इथलं डिपॉझिट भाडं ते पण द्यायला पैसे नाही, म्हणजे तुमची चारी बाजूने कोंडी झालेली आहे, बरोबर?
बरोबर.
तर माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला मी 6 महिने ॲडजस्ट करतो, म्हणजे तुमच्याकडून भाडं पण घेणार नाही, डिपॉझिट पण घेणार नाही, आणि वरून तुम्हाला थोडेफार पैसे पण देईल.
अच्छा.
इथं राहण्या खाण्याची पण तुम्हाला व्यवस्था आहेच. जोपर्यंत जॉब मिळत नाही तोपर्यंत आपलं घर समजून राहा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आलं लक्षात?
पण का करताय तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं? तुमचा काय फायदा आहे? तुमचा तर लॉसच होईल ना. 6 महिने घर भाडं नाही भेटणार, तुमचा लॉस होईल ना खूप मोठा.
हे बघा, माझा लॉस होणार नाही आहे, मी थोडा फायदा घेणार आहे.
फायदा घेणार आहे म्हणजे?
आता मी एवढे सगळे उपकार तुमच्यावर करणार आहे ना, त्या बदल्यात तुम्हाला मला खुश करावं लागणार आहे.
खुश करावं लागणार आहे? काय बोलताय तुम्ही हे माझ्याशी? तुम्हाला काय वाटतंय का बोलताना? समजतंय का तुम्ही काय बोलताय? अहो, तुमच्या मुलीच्या वयाची मी.
देवा.
तुम्हाला राग आला? हे बघा, तुम्हाला जर मला फायदा द्यायचा नसेल काही तर मग तुम्ही जाऊ शकता. माझी काही जबरदस्ती नाही. मी आपलं माझ्या मनातलं बोललो. आलं लक्षात? विचार करून सांगा, थोडा वेळ घ्या हवं तर, मला आवाज द्या.
देवा, काय करू मी आता? वेळ अशी आली माझ्यावर की मला जॉब नाही, माझ्याकडे पैसे नाही. आता काय करणार आहे मी? घरी गेली तरी काय तोंड दाखवणार आहे मी घरच्यांना? एक महिना जाऊन तिकडे टाइमपास करून आली असं? त्यांना माझी परिस्थिती पण समजणार नाही सांगितलेली. आता एक घर मालक म्हणताय मला खुश कर, आता तेच करावं लागणार आहे मला. ऐका ना, ऐका ना.
हा.
थांबा, मला मान्य आहे तुम्ही जे म्हणतायत ते. आता माझी परिस्थिती नाही आहे की मी गावाला जाऊ शकेल किंवा दुसरा जॉब बघेल लगेचच्या लगेच, तर माझ्याकडे दुसरा ऑप्शन पण नाही आहे. तर मला मान्य आहे तुम्ही जे म्हणतायत ते.
ठीक आहे. हे बघा कसं आहे, आता तुम्हाला मी फायदा देतोय तर तुम्ही मला फायदा दिला तर मग एक आपला व्यवहार होऊन जाईल नाही का, म्हणजे दोघांनाही अडचण राहणार नाही. त्यामुळे मी हे सुचवलं तुम्हाला.
बघा, माझी इच्छा तर नाही आहे, पण माझ्याकडे दुसरा पर्यायही नाही आहे. तर ठीक आहे, मला चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
बरं चला या. खरं सांगू का, माझंही लग्न झालेलं नाही. मी खूप दिवसापासून अतृप्त आहे. मला स्त्रीसुख मिळालेलंच नाही, त्यामुळे माझ्या अशा भावना जागृत झाल्या. आणि तुम्ही एवढं सुंदर, कोणाच्याही भावना जागृत होऊ शकता. चला, समाधान वाटलं. खूप दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झाली. एक सुंदर मुलीचा सहवास मिळाला मला.
6 महिने झाले काही आलो नाही इकडे चक्करला, काही लक्ष नाही दिलं. रामलाल कुठे आहे? रामलाल, <clears throat> रामलालने घर तर स्वच्छ ठेवलंय भो, पण कुठं गायब झाला? बाथरूम मध्ये का काय? बाथरूम मध्ये पण तर नाही रामलाल. फोन पण लागत नाही रामलालचा. बेडरूम मध्ये झोपलाय काय? अरे ही कोण आहे? तुझ्या आईला, रामलाल काही पोरी आणून काही वेगळे धंदे तर नाही चालू केले भो? अय बाई, ओय.
कोण आहेत तुम्ही आणि माझ्या अंगाला का हात लावला?
अगं आधी तू कोण आहे ते सांग.
अहो, तुम्ही माझ्या बेडरूम मध्ये येऊन मलाच विचारताय मी कोण आहे?
अगं तू माझ्या बेडरूम मध्ये येऊन माझ्या गादीवर झोपून म्हणते तू कोण आहे?
अहो, काय बोलताय तुम्ही? काय बडबड करताय?
अगं हे घर माझं आहे, तू कोण आहे?
तुमचं घर आहे?
मग.
काय खोटं बोलताय? रामलालचं घर आहे हे.
रामलालचं घर?
हो, मग त्यांनीच तर मला हे घर रेंटने दिलंय.
अगं तो माझा नोकर आहे, त्याला मी वॉचमॅन म्हणून ठेवलंय, केअरटेकर.
अरे देवा.
घराची साफसफाई करतो तो.
हे घर तुमचं आहे म्हणजे तो मालिक नाही आहे या घराचा?
अगं तो वॉचमॅन आहे, इथला वॉचमॅन. त्याला मी कामासाठी ठेवलंय. मी बाहेर राहतो ना, मग इकडं हे घाण नको व्हायला, धूळ वगैरे पुसायला वगैरे ते ते ठेवलंय त्याला मी.
मला येऊन इथं 6 महिने झाले, मला तर कोणी दिसलं नाही इथं तुम्ही.
अरे मग तेच सांगतोय ना, मी बाहेर राहतो ना, दुबईमध्ये राहतो मी. मग त्याला मी केअरटेकर म्हणून ठेवलेलं आहे, इथं घाण नको व्हायला म्हणून. 6 महिन्यापासून माझा जॉब चालू होता म्हणून मला सुट्टी नाही भेटली, मी आलो नाही इकडं.
तुम्ही थांबा एक मिनिट, मी त्याला फोन लावते.
कर बरं फोन त्याला. माझा पण फोन नाही उचलत आहे तो.
थांबा, मला खरं खोटं करू द्या.
हा.
फोन नाही उचलत आहे, बंद आहे त्यांचा फोन.
मी पण फोन लावला ना तर बंदच लागतोय फोन. स्विच ऑफ करून फरार झाला वाटतं तो.
अरे देवा.
तुझ्याकडनं काही पैसे घेतले होते का त्यांनी?
नाही अहो, पैसे नाही घेतले.
मग फुकट राहत होती का इथं तू?
अहो, ते काय झालं ना, माझ्याकडे पैसे नव्हते, तर मग त्याने नाही का मला ऑफर टाकली की तू माझ्यासोबत प्रेम कर आणि मग मी तुला रेंट माफ करून देतो.
अरे वा, म्हणजे खोटं बोलून तो तुझा फायदा घेतला त्यांनी.
अरे देवा, आता मी काय करू?
तू गावामधनं इकडं आली का?
हो.
अगं मग तू विचारायचं ना आधी, आजूबाजूवाल्यांना विचारायचं, इन्क्वायरी करायची की कोणाचं घर आहे, हा व्यक्ती राहतोय तो कोण आहे.
मला सिटीमधली जास्त नॉलेज नाही आहे म्हणून मी काही जास्त विचारलं नाही.
अगं विचारायचं आधी. वा, <laughs> शहरात आली आणि दुसऱ्याचा फायदा करून दिला. बरं ऐक, चल निघ आता तू. मला कोणी बघून घेईल तुझ्यासोबत, उगाच माझ्या बायकोला फोन बिन करून सांगतील की बाय आणतो घरी. चल गे बॅग तुझी, निघ.
अहो कुठे जाऊ मी?
कुठे जाऊ म्हणजे?
अहो माझ्याकडे घर नाहीये ना, माझे आई वडील खूप गरीब आहेत, मला जॉब पण नाही भेटली.
मला विचार.
प्लीज मला राहू द्या ना हो इथे.
मग तू का माझ्या भरोशावर आली होती का इथं? मला विचारून आली होती? चल निघ. बाई, तुला जर पाहिलं नाही तर कोणी, तर त्या रामलालमुळं माझ्या घरात भांडणं लागतील. जाय निघ, चल. माझी बायको आधीच शक घेते माझ्यावर. निघ, सोड. काय बघते, निघ.
काही निर्लज्ज माणूस होता तो रामलाल. दुसऱ्याच्या घराला स्वतःचं घर सांगतो, स्वतः या घरात केअरटेकर आहे. आता मी कुठे जाणार आहे? स्वतःचे घर सांगून त्याने माझा फायदा पण उचलून घेतला. आता कुठे जाऊ मी? आता गावाला जाण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही दुसरा. त्याच्या भरोशावर मी जॉब पण नाही केला. मला वाटलं रूम मिळालेला आहे, बघू जॉब निवांत. तो मध्ये मध्ये पैसे पण देऊन जायचा, त्यामुळे मी जॉबच बघितला नाही. किती नुकसान केलं मी स्वतःचं. आता गावालाच जावं लागणार आहे, दुसरा पर्याय नाही माझ्याकडे. कसं तोंड दाखवणार आहे मी घरच्यांना? आता नेमकं मी काय करू, मला काही सुचतच नाही.
अगं ए, काय विचार करते इथं केव्हाची उभी राहून? निघ ना, मला झोपायचंय, आलोय मी एवढा प्रवास करून.
जाते मी.
बडबड करते केव्हाची, निघ. आणि इथं परत येऊ नको. तुला तर काढलंच काढलं, आता त्या रामलालला पण काढून टाकतो त्याच्या आईला त्याच्या. हा, इथं माझं घर आहे आणि पोरी आणून मजा करू राहिला, फुकटमध्ये पोरींना ठेवतो. हरामखोर कुठला. बरं झालं त्याला न सांगता मी आलो, नाही तर मला माहितीच पडलं नसतं की पोरगी राहते इथं. आता रामलालला पण काढून देतो आणि इथं कोणाला ठेवायचंच नाही आता. एक तर बेडरूमला पण लॉक लावावं लागेल आणि बाहेर पण दोन लॉक लावावं लागतील आता. काय टेन्शनच टेन्शन आहे बाबाचा. तो प्रवास एवढा करून आलो आणि रिकामं आहे टेन्शन.